दिवसेंदिवस राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतच आहे. त्यामुळे लॉकडाऊन झाल्यापासून माणसाचे जीवन हे विस्कळीत झाले आहे. माणूस हा स्वतःला भूक किंवा पाणी लागले तर तो दुसऱ्याकडे मागणी करतो, परंतु मोकाट फिरणाऱ्या मुक्या जनावरांचे काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. लॉकडाऊन असल्यामुळे गावात भरणाऱ्या भाजीपाल्याची दुकाने सध्या बंद आहे. त्यामुळे उरलेला भाजीपाला हा प्राण्यांना मिळणार कुठून, म्हणून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून चांदवड येथील आम्ही चांदवडकर या ग्रुपने चांदवड तालुक्यातील नांदूरटेक या गावात जाऊन रवींद्र शिंदे, भारत शिंदे, नितीन चव्हाण, मयूर चव्हाण, अनिल ठोके यांच्याकडून चाऱ्याची मागणी करून त्यांच्याजवळून चारा आणून चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सौरभ कोकणे, प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.